तात्यानो गण घेऊया.
काय ठेवलं तरी?
तात्या गणापासून सुरुवात करूया आपण.
आता
पहिला देवाचं नाव घेतलेलं आहे, आता गणपतीला आता आपण अ अ भरत अ भरता
चेपीत न्यायचा. हम्म.
हा बोला घे.
गण बांधलास ना व्यवस्थित. हा सुरुवात कर.
आता मी नाचन तसं तुम्ही नाची यायचं. हा
देवांचा देव मी पाहिला, देवांचा चरणी मी वाहिला, देवांचा देव मी पाहिला, देवांच्या चरणी मी वाहिला, गणरायाला पूजिला. देवांचा देव मी पाहिला, चरणी वाहिला, रायाला पूजिला. गणरायाला पूजिला.
काय जो हा रंग भरलास ना.
हो तात्यानो, गण झाला, गणपती कुठं आहे?
हा आयशीच्या भावान तुला हा दाखवला. हा मी काय तोंडावर गणपती बांधून आलाय काय?
तात्यानो जर
अरे हा तुम्हाला माहित नाही, रेसल खायले आणि नमन खायलाच आहे.
मग तात्यानो उद्या कोण आहे असे आला नाही तर मग कोण भेटेल कोण?
कसा नाही? अरे हा नमन नाही, हा एकदम लागला.
अरे तात्या हा बघ, आता गणपती बसवायचा म्हटला तर त्याला वाईट पोट हवाय.
हा पोट हवा, त्या पोटाशिवाय गणपती असेल काय? हा हा
पुढचा ऐक, वाईट जरा भारदस्त हवा. कोण हाय?
हा
वाईट भारदस्त हवा म्हटलं.
हा
हा तू कोण हाय तुझ्या दूरदृष्टीत?
अरे हा बर, हे काय सप्पत, हे काय म्हणले वाटतं माझा किरण ना लंबोदर का गणपती आहे.
हा हाय,
ह्या खुर्चीत जर बसवलास ना तर माझा खरोखरचा लंबोदर गणपती आहे. उद्या जाण मी सांगता, उद्या जाण सांगता नाही आला ना तर झाला मी मुच काढून देता त्या भरकिया.
एक नंबर बोलला.
काय हो पारियानो पाठवल ना, बघितलंस?
हा बरोबर केलं.
हा तर आता तू म्हणतोस आहे तसं आहे.
मग मग त्या आज उद्या तयार करू त्याला.
मी वायच
हा हा तात्या,
बसयाला येता योगेश, तुझ्या पाठ नाही ना ढोंगांत करीन तर मी त्याच्या आधीच.
तात्या वाट खुर्चीवर व्यवस्थित अंगठे,
हा
अंगठे मधला अंग.
हा तच मी पण ऐकला. हा हा
हा बर,
हा.
हो तात्यानो, गवलन जाऊ का गवलन?
हा. आणि मग आयुष्याच्या हवा गणपती झाला म्हणजे गवळण यायला जावी.
गोवा सांगा लागतो हो जरा.
कोण हा आत्माराम?
हा.
अरे त्यानं किती नमाना केला जो तुला नाही माहीत.
काजल नैनी कुंकू कवा.